आहे ना, स्टँडची जी जास्त हाईट आहे ना, ते आपण वरती करून घेऊ राहिलो, जेणेकरून भांडं उंच होईल आणि पक्षी उभा राहून खाद्य खाईल. अशा प्रकारे ही सेटिंग चालू आहे आता. नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज आपल्या पक्ष्यांचा लॉट हा येऊन 6 दिवस झालेले आहे आणि आपले पक्षी पण म्हणजे हाईट पक्ष्यांची खूप झालेली आहे त्या मानाने, 6 दिवसाच्या मानाने. आणि तुम्हाला माहितीच आहे, आपण जे भांडे ठेवतो ते भांड्यानंतर स्टँड असतं ना, ते स्टँड दोन्ही पद्धतीचं असतं. एक छोटी साईज असती, एक मोठी साईज असती. तर 6 दिवसापूर्वी ना आपण छोटी साईज लावली होती. आता पक्ष्यांची हाईट वाढल्यामुळं पक्षी खाली बसून खाद्य खातो, त्यामुळं
पक्षी त्यामुळं आपण आहे ना ही भांडी पलटी करून लावू राहिलो, म्हणजे पक्ष्यांची हाईट पण झालेली आहे.
जी स्टँड आहे ना, स्टँडची जी जास्त हाईट आहे ना, ते आपण वरती करून घेऊ राहिलो, जेणेकरून भांडं उंच होईल आणि पक्षी उभा राहून खाद्य खाईल. अशा प्रकारे ही सेटिंग चालू आहे आता भांड्याची आपल्या.
तर आज आपल्या इथं लॉटचा 6वा दिवस आहे. तर आपण थोड्या वेळाने एक जागा देणार आहे, अजून एक कप्प्याने जागा वाढवणार आहे थोडी पक्ष्यांची.
हा, हे भांड्यांचं काम पूर्ण झालं का आपण जे पक्षी आहे ना, थोडी जागा वाढवणार आपण शेडमध्ये, कारण पुढं आपल्या शेड अजून रिकामच आहे. थोडी थोडी जागा आपण पक्षाला वाढवून देणार आहे आता, आणि मग पक्षाला मोकळं वातावरण भेटेल फिरायला पूर्ण राऊंड मध्ये.
आपण चौथ्या दिवशी नेपाळ सिस्टीम चालू करून दिलेली आहे त्यामध्ये.
हा, आणि पक्ष्यांना आपल्या पिल्लाला आहे ना नेपाळी पाणी प्यायची पण सवय लागली 6व्या दिवशीच.
आता बरेच
आपण त्याला चौथ्या दिवशी आपण नेपाळ खाली सोडले होते आणि पक्षाला आता भांड्यामध्ये पाणी ठेवायची सुद्धा गरज नाहीये.
चौथ्या दिवशी सोडलंय आपण.
तुम्ही बघू शकता नेपाळी पण पक्षी पाणी पितोय. म्हणजे आम्ही परीक्षा पण घेतली, जी आम्ही टाकी लावली होती ना आपल्या नेपाळच्या लाईनला, ती टाकी पूर्णपणे संपतीये आणि पुन्हा परत दुसरी टाकी लावतोय. त्याच्यामुळे आमच्या लक्षात लगेच येतं का पक्षी पाणी पितो म्हणून, असं नाही का पाणी पित नाही म्हणून.
तर आपला आता पक्षी ना पूर्णपणे फ्रेश झालेला आहे, म्हणजे मरीचं प्रमाण एकदम कमी झालेलं आहे, म्हणजे आज फक्त आपले 4 पक्षी दगावलेले, ते पण वीक पक्षी होते.
हा, मग एकदम कंट्रोल झालेली आहे आता. तर अशा प्रकारे आपले पक्षी 6 दिवसात झालेले आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. तर आपण आज काय केलं माहिती आहे का, हे आपले जे राऊंड केलेले आहे ना आपण व्हाईट कलरचे पुठ्ठ्यांचे, तर ते मोठे करून दिलेले आहे आणि आपण पक्ष्यांची जागा पण वाढून दिलेली आहे आता, कारण पक्षाला जेणेकरून त्या राऊंडमध्ये ना मोकळं खेळता येईल आणि असं गुंतल्यावर होणार नाही, पक्षाला अशी मोकळी जागा मिळेल. त्यासाठी आपण हे जे आहे ना राऊंड ते मोठे करून दिलेले आहे. अशा प्रकारे पक्षाला फिडिंग पण करतोय आणि असं निवांतपणे बसलेला आहे पक्षी आपला. पूर्णपणे जागा मोकळी करून दिलेली आहे आता आपण. यानंतर पुढचा व्हिडिओ आपण तुम्हाला दाखवणारच आहे, आपण पक्ष्यांना एक एक टप्प्याने पुढे पुढे नेणार आहे म्हणून, पण अजून काही गरज नाही त्याची, आपण फक्त जागेवरच ते राऊंड मोठा करून दिलेला आहे.
त्या सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण पक्षी जेव्हापासून म्हणजे गाडीमधून उतरवला तेव्हापासून तर आजपर्यंत कंटिन्यू 6 ते 6 दिवस पाऊस चालू होता बरं का. म्हणजे पहिले 2 दिवस तर खूप पाऊस झाला आपल्याला, त्यानंतर मग आता आज सकाळी पण पाऊस झालेला आहे. तर म्हटलं आता पक्षी आपल्याला कशी साध्य म्हणजे कंडिशन, पण आपल्या पक्ष्यांची कंडिशन एकदम ओके. आणि त्या पद्धतीत आपल्या पक्ष्यांचं वजन पण चांगलं आहे. म्हणजे आज 145 प्लस वजन आहे, 150च्या आसपास टोटल पक्ष्यांचं वजन आहे आज आपल्या. तर आज आपण पक्ष्यांना जागा दिलेली बरं का, म्हणजे आपण जागा थोडी वाढवून घेतलेली आहे. पहिले आपण जे राऊंड केले ते 8 राऊंड, ते आपण तिसऱ्या दिवशी 2 राऊंड एकत्र करून घेतले होते. आणि आज आपण डायरेक्ट त्या भिंतीपासून त्या भिंतीपर्यंत पूर्ण जागा दिलेली. आणि म्हणजे आता उद्या एक एक दिवस जर जाईन तसंच आपण पूर्ण आपल्या शेडमध्ये जागा देत चालणार आहे पुढं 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 पुढं. आणि आपण आपल्या शेडमध्ये तिसऱ्या दिवशी आपण निप्पल सिस्टीम पण खाली सोडलेली, म्हणजे पाण्याचा पण ताण पूर्णपणे आपला कमी होऊन गेलेला आहे. तर अशा प्रकारे आपल्या आता पक्ष्यांची कंडिशन आहे, पाहू शकतात. तू साजूक तर मोकळे रॅकिंगची काय म्हणजे आपण तिसऱ्या दिवशी एक रॅकिंग करून घेतली होती जेव्हा आपण पेपर काढले त्या टायमाला, अजून काही गरज नाही आलेली. तर आता आपण उद्यापासून थोडं त्यावर पण लक्ष देणार आहे. तर आपला पक्ष्यांचा आहे ना फुल व्हिडिओ आपल्या यूट्यूबला आपण अपलोड केलेला आहे, ते जाऊन नक्की पहा. वाटलं होतं वातावरणामध्ये थोडा बदल आहे, पक्षी आपल्याला साथ देते किंवा नाही देते, पण मग आपले पक्षी एकदम वेल अँड गुड झालेले, म्हणजे एकदम चांगल्या कंडिशनमध्ये सध्या आता तरी.
आणि त्या पद्धतीचं आपण नियोजन पण केलेलं आहे, त्याच्यामुळं
आता बरेच जण मला म्हटले होते की तुम्हाला हा बिझनेस जमणार नाही, ज्याचा बिझनेस तिनेच करावा किंवा ज्याचा व्यवसाय तिनेच करावा. म्हणजे कुणी काय सांगायचं ठरलं का कुणी आईच्या पोटातून शिकून येत नाही कोणताही धंदा करायचा म्हटलं, ते काही स्वतःचं नॉलेज आपण जेव्हा वापरू तेव्हाच आपल्याला काहीतरी जमणार आहे, बरोबर आहे की नाही?
एकदम अगदी बरोबर.
तर अशा प्रकारे आपला लॉट येऊन म्हणजे आता एक 6 दिवस झाले, एक 40 दिवसाचा लॉट आहे, 40 42 45 दिवस पकडून चला जास्तीत जास्त. तर आपल्याला थोडी एक पहिले 8-10 दिवस थोडी काळजी घ्यावं लागते. म्हणजे आपण काळजी एकदम आपल्या लहान बाळांवानी काळजी घ्यावं लागते बरं का आपल्या मुलांप्रमाणे. तर आपलं नियोजन एकदम आहे, म्हणजे बऱ्यापैकी चांगलं चालू आहे आपलं. तर आता पाहू शेवटी कसं आहे माहिती आहे का, नशिबी शेवट दिवसापर्यंत लॉट आपला कसा जातो, कारण ह्या पक्ष्यांना आजार हा सांगून येत नाही, वन डे शो डायरेक्ट काही पण होऊ शकतं. म्हणजे मॉर्टॅलिटी जर एकदा वाढली, एखाद्या आपल्या पक्ष्यांना जर साथ दिली नाही, एखाद्या आजाराला जर बळी पडला तर त्या 2-3 दिवसामध्ये काही पण होऊ शकतं. त्यामुळे आपण जेव्हा लॉट जाईन तेव्हाच तुम्हाला सांगू शकतो आपला लॉट कशा प्रकारे गेला काय गेला नाही का.